तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना 2026 पात्रता, कागदपत्रे, पैसे कधी येतील आणि थकीत रक्कम तुम्हाला पूर्ण डिटेल मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओवरती जर नवीन आला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब पहिलं तुम्ही करून ठेवा. बरेचशा महिला आहेत जे व्हिडिओ लाईक करत नाहीत, व्हिडिओ पाहतात पण तसंच निघून जातात. त्या अगोदर तुमची एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर राज्य सरकारने महिलांसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाची सामाजिक योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाते. अनेक महिलांना या योजनेबाबत पात्रता, कागदपत्रे आणि पैसे कधी येतात याची सविस्तर माहिती नसते. त्यामुळे या लेखात आपण म्हणजे या लेखामध्ये आज आपण लाडकी बहीण योजना 2026 विषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजना काय आहे? लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महिला कल्याण योजना आहे. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक आधाराने आणि देणे. हा काय आहे नेमकं? या योजनेतून महिलांसाठी ठराविक रक्कम थेट बँक खात्यात DBTद्वारे जमा केली जाते. योजनेचे फायदे: पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत आणि पैसे थेट बँकेत खात्यात जमा होतात. तर महिलांचा आर्थिक स्वावलंब वाढवणे, घरखर्च आणि मुलांच्या शिक्षणात मदत होते. पात्रता: लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण आवश्यक आहेत. ती अर्जदार महिला असावी. ती वय 21 ते 60 दरम्यान असावे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असावे. अर्जदाराचे बँक खाते आधारशी लिंक असावे आणि अर्जदार संबंधित राज्याचा आपल्या महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. काय आणि आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर अर्ज करताना खालील आवश्यक कागदपत्रे आहेत, ते जाणून घ्या. Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number, उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागू असल्यास. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येतात? तर अनेक महिलांना प्रश्न असतो की योजनेचे पैसे कधी जमा होतात? पैसे साधारणपणे दर महिन्याला जमा होतात. काही वेळा तांत्रिक कारणामुळे उशिरा होऊ शकतो. तर जर एखाद्या महिन्यांचे पैसे आले नाहीत तर ते अर्जाची स्थिती तपासा. बँक खाते आधारशी लिंक आहे का हे तपासा. पैसे आले नाहीत तर काय करावे? जर तुमचे पैसे जमा झाले नसतील तर खालील उपाय करा. म्हणजे अर्जाची अप्रुव्हड, पेंडिंग, रिजेक्ट स्थिती तपासा. जवळच्या महिला व बाल विकास कार्यालयात चौकशी करा. बँकेत जाऊन खाते तपासणी करून घ्या. अर्जाची स्थिती कशी तपासायची? अधिकृत वेबसाईटवर जा. ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. आधार नंबर किंवा मोबाईल नंबर टाका आणि स्क्रीनवर अर्जाची स्थिती तपासा.
महत्त्वाची सूचना: चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. एकाच कुटुंबातून एकाच महिलेला लाभ मिळतो. कोणत्याही फसव्या कॉल किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नका. निष्कर्ष: लाडकी बहीण योजना 2026 ही महिलांसाठी उपयुक्त योजना आहे. पात्र महिलांनीही योग्य कागदपत्रांसह अर्ज केल्यास त्यांना योजनेचा लाभ नक्कीच मिळतो. पैसे वेळेपर्यंत मिळण्यासाठी अर्जाची स्थिती नियमितपणे तपासणे आवश्यक आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच सपोर्ट करत राहा. भेटू नवीन नंतर माहितीबद्दल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.